नशेबाजी एक बीमारी है. सिगारेट, गांजा, दारूमुळे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवू शकता, ते पण फक्त एका कॉलमुळे. मग विचार कसला करताय? आजच आमच्याशी संपर्क करा. आत्मशक्ती व्यसनमुक्ती केंद्र, मोबाईल नंबर 7558667548 व 8459317548. राहण्याची, जेवणाची आणि औषधांची उत्तम सोय. आमचा पत्ता: घर नंबर 273, मीरा बंगला, EME colony, Nagar Pathardi road, Vadarwadi, Bhingar, Ahmednagar. कन्नडला आश्रमात महाराजाचा 14 वर्षीय विद्यार्थिनीवर अत्याचार, 13 वर्षीय मुलीचाही केला विनयभंग. राज्यात बदलापूर येथील प्रकरण गाजत असताना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्याच्या हतनूर येथील माऊली वारकरी कन्या आश्रमात दादा महाराज अकोलकर या 60 वर्षीय संस्थाचालक बाबाने आपल्याच आश्रमात शिक्षण घेणाऱ्या एका 14 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार केला, तर अन्य एका 13 वर्षीय विद्यार्थिनीचा विनयभंग करून तिच्यावरही अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याची घटना शनिवारी 24 ऑगस्ट रोजी उघडकीस आली. या प्रकरणी कन्नड ग्रामीण पोलीस ठाण्यात या बोलू नका ग. या प्रकरणी कन्नड ग्रामीण पोलीस ठाण्यात या नराधम बाबा या प्रकरणी कन्नड ग्रामीण पोलीस ठाण्यात या नराधम बाबाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून त्याला अटक करण्यात आली आहे. कन्नड तालुक्यातील हतनूर येथे जैतापूर रोडवर दादा महाराज कन्नड तालुक्यातील हतनूर येथे जैतापूर रोडवर दादा महाराज अकोलकर उर्फ बाबा, वय वर्ष 60 यांचा माऊली वारकरी कन्या शिक्षण संस्थाचा आश्रम असून येथे वेगवेगळ्या ठिकाणच्या 15 मुली बाहेर शालेय शिक्षण घेऊन येथे वारकरी शिक्षण घेतात. याच ठिकाणी राष्ट्रीय प्राथमिक विद्यालय जैतापूर इयत्ता 7वीत शिक्षण घेणारी 13 वर्षीय विद्यार्थिनी आश्रमात वारकरी शिक्षण घेत होती. पाय दाबण्याच्या बहाण्याने बाबाने 14 वर्षीय मुलीवर अत्याचार केला. त्यानंतर दुसऱ्या मुलीला बोलावून तिच्यावरही अत्याचाराचा प्रयत्न केला. मात्र तेवढ्या काही आवाज झाल्याने ते खोली बाहेर आल्याने मुलगी बाहेर पळाली. याविषयी पीडिता म्हणाली, आम्ही आमच्या शाळेच्या मुंगे मॅडम यांच्या फोनवरून आई-वडिलांना अधूनमधून फोन करायचो, पण त्या बुधवारी गुरुवारी सुट्टीवर होत्या. आमच्या दोघींकडे फोन नसल्यामुळे आम्हाला आमच्या आई-वडिलांना घडलेल्या गोष्टीबद्दल सांगता आले नाही. शुक्रवारी मुंगे मॅडम शाळेत आल्यावर मी माझ्या आईच्या नंबरवर फोन करून बाबांनी आमच्यासोबत जे केले ते सांगितले. या प्रकरणी दादा महाराज अकोलकर उर्फ बाबा विरुद्ध तक्रार दिल्याने दादा महाराज अकोलकर याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कन्नड ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार करत आहेत.